अति पावसामुळं या महाराष्ट्राची वाट लागली. महाराष्ट्राचा शेतकरी देशोधडीला लागलाय. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती जर आपण बघितली, आपण जर संसार पाण्यावरती तरंगताना जर बघितले तर आपलं काळीज या ठिकाणी पिळवटून जाईल. खाण्याचं काहीच उरलं नाही, सगळं अन्नधान्य गाई गुरांसगट वाहून गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये फक्त पाणी आहे, त्या व्यतिरिक्त औंढा गिळण्याचं औदार्य त्याच्यामध्ये राहिलं नाही. हे दुःख कसं पचवेल तो? हे दुःख पचवण्यासाठी असीम शक्ती त्याला लागणार आहे. त्याला त्याच्या पाठीमागं आपल्याला उभं राहावं लागणार आहे. आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागं उभे राहूयात. या ठिकाणी मला असं अंतकरणातून सांगावंसं वाटतं की ज्या म्हणजे तीव्रतेनं, ज्या अगदी आपुलकीनं हृदयातून या ठिकाणी काही बांधव समोर येत आहेत, काही शेतकऱ्यांच्या व्यथा आपल्याला या मीडियामधून दाखवत आहेत. त्यामध्ये पत्रकार विलास बडे असतील, राहुल कुलकर्णी असतील आणि भारताचा क्रिकेटर अजिंक्य रहाणे असेल, हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत आहेत. त्यांचा अंधारलेला संसार आपल्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ते करत आहेत. पण शासन कुठेतरी कमी पडताना दिसतं. शासनानं आता ती योग्य वेळ आली. शासन म्हणत होतं की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू, कर्जमाफी करू. ते कर्जमाफी करणं फार अगत्याचं झालंय, कारण एवढ्यावरच थांबता येणार नाही. कर्जमाफी करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, एवढंच करून चालणार नाही. हे संकट, ही संकट निसर्ग बदलल्यामुळं, हे पर्यावरणाचा समतोल गेल्यामुळं अजूनही पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि शेतकऱ्यांवरती अजून किती मोठे धक्के शेतकऱ्यांना खावे लागतील, किती मोठी संकटं अजून मानवी जातीवर येणार आहेत याचा विचार आपण करा. कारण निसर्गाचा समतोल जात आहे, सी ओ टूचं प्रमाण या ठिकाणी वाढलंय. अनन्यसाधारण असं महत्त्व आपण ज्या ऑक्सिजनला देतो त्याचं प्र-, प्रमाण राखणं किंवा सी ओ टूचं बॅलन्स राखणं हे आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलंय. त्यामुळं अशा घटना, नैसर्गिक घटना आपल्याला सहन कराव्या लागतील. कर्जमुक्ती करून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं हे तर अगत्याचं आहे सरकारचं, परंतु त्याहीपेक्षा या पर्यावरणाविषयीचे ठोस निर्णय, ठोस धोरणं आपल्याला आखावे लागतील. या धोरणामध्ये शेतकऱ्यांवरती काय अवकळा येऊ शकते याचाही सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल आणि त्या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. हंगाम सुरू होण्याअगोदर, खरीप हंगाम सुरू होण्याअगोदर काही पैशांची तरतूद शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी व्हायलाच पाहिजे. आणि शेतकऱ्यांना जर आपण तारलं नाही, शेतकऱ्यांच्या पाठीमागे जर आपण खऱ्या अर्थानं उभे राहिलो नाही, तर मला वाटतं की उद्याचा काळ फार भयानक असेल, कारण जो अन्नदाता आहे, जो घाम गाळून अन्न पिकवतो आणि तुम्हा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी जगवतो, त्याचं औदार्य किती मोठं असेल, त्याचं मन किती मोठं असेल, त्याचं हृदय किती मोठं असेल, याचा विचार आपण करा. गाई गुरं घेऊन काही माणसं छतावरती गेलीत, घरामध्ये पाणी घुसलं, त्या गाई गुरांना छतावर नेलं कसं, याचा विचार आपण करा. किती किती म्हणजे अतोनात असं नुकसान आहे. सोयाबीन थोडंफार आलंय, पावसानं तर ती गेलेलीच आहे, पण ती आलेली सोयाबीन आज पाण्यामध्ये भिजते आहे, पाण्यामध्ये तरंगते आहे. अजून किती दिवस ती पाण्यामध्ये तरंगेल आणि त्या सोयाबीनचं काय होईल? ती काढणीयोग्य राहील का? ती विकणी विकण्यायोग्य राहील का? आणि शेतकरी या खरीप हंगामातून शेतकऱ्याच्या माथी काय पडलं, शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं? पाऊस पडला, आसवांचे थेंब पडले आणि दुःख पडलं. हे लक्षात घ्या. ही जर चीरवेदना आपल्या काळजाला जर काही स्पर्श करत नसेल तर मला वाटतं आपण शंड झालो आहोत. मला वाटतं आपण माणूस म्हणून जगायच्या लायकीचे राहिलो नाही. कारण सरकारनं तर करायलाच हवं, सरकार तर पुढे येतेच आहे, सरकारनं तर करायलाच हवं, त्यांचं ते तर आद्य कर्तव्य आहे. पण स्वयंसेवी संस्था आणि ज्यांच्याकडे देण्याची अवकात आहे त्यांनी सुद्धा पुढे यावं आणि माझ्या या शेतकऱ्याला वाचवावं, कारण शेतकरी हवालदिल झालाय. पंजाबमध्ये आपल्यापेक्षा लहान राज्य, लहान अर्थव्यवस्था, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पन्नास हजार रुपये त्या शेतकऱ्यांना हेक्टरी मदत देण्यात आली. आणि आपण आपण काय देणार? ही भारताची आर्थिक राजधानी ज्याला मुंबईला समजलं जातं, महाराष्ट्र हे देशाचं नेतृत्व करणारं राज्य आहे, ते या शेतकऱ्यांना काय देणार? शेतकऱ्यांना भरीव मदत करावी लागणार आणि शेतकऱ्यांवर जे आघात पुढच्या काळात परत बसणार आहेत त्यासाठी सुद्धा एक धोरण निश्चित करावं लागणार. शेतकऱ्यांना सावध करावं लागणार, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वसवावा लागणार आणि त्यांना परत ताट मानेनं उभं करावं लागणार. कारण शेतकऱ्याचा कणा या ठिकाणी मोडलेला आहे, त्याचा संसार मोडलेला आहे. भिंत खचली, चूल विजली, होते नवथे नेले, पापण्यांमध्ये फक्त क्षुल्लक पाणी तेवढे ठेवले. या कवितेच्या काही ओळी मला ओघाओघानं आठवतात आणि खरंच त्या माणसाचा कणा मोडतोय, त्या शेतकऱ्याचा कणा मोडतोय, त्याची वेदना त्याला माहिती आहे, त्याच्या अश्रूंमधून आपल्याला ती दिसती आहे. जर त्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर उद्या शेतकरी आपल्याला माफ करणार नाही. नमस्कार.